नमस्कार, माझे नाव सुगंधा आहे. मी आता चाळीस वर्षाची झाली आहे. पण पूर्वी एक माझ्यासोबत प्रसंग घडला होता आणि तोही माझ्या नवऱ्यामुळेच. तो प्रसंग माझ्या नजरेसमोर आला की आजही माझ्या अंगावर काटा उभा राहतो. पण माझ्या नवऱ्याला म्हणजे सुभाषला याचं काहीच वाटत नव्हतं. या वयातही मला कधी कधी तो प्रसंग आठवतो व डोळ्यासमोरच उभा राहतो. माझा नवरा एका खाजगी कंपनीत कामाला होता. त्यावेळी आम्ही पुण्याजवळ राहत होतो. लग्नाच्या अगोदर तो त्याच्या मित्रासोबत राहत असे. यामुळे भरपूर मित्र त्याला मिळाले होते. लग्नाच्या वेळेस तो परमनंट झाला नव्हता, तरीही माझ्या बाबांनी त्याच्याशी माझं लग्न करून दिलं होतं. त्यावेळी मी बी ए शिकत होते. गावाकडची मुलगी व दिसायलाही सुंदर आहे, यामुळे सुभाषने मला पहिल्या नजरेत पसंत केलं होतं. लग्नानंतर मी फक्त एक महिना सासरी राहिले आणि नंतर सुभाषबरोबर पुण्याला आले. माझ्या सासू सासऱ्यांना वाटायचं हिने निदान वर्षभर तरी आमच्याजवळ राहावं. पण सुभाष रोज फोन करायचा आणि माझ्याशी तासभर गप्पा मारायचा. यामुळे एक दिवस माझी सासू चिडली आणि माझ्या हातातील फोन घेऊन सुभाषला म्हणाली, तू उद्याच तुझ्या बायकोला तुझ्याजवळ घेऊन जा. ती मला मनापासून म्हणाली नव्हती, पण सुभाषला वाटलं आता चान्स आला आहे तर आपणही बायकोला घेऊन जाऊ. सुट्टीच्या दिवशी सुभाष गावी आला व मला बाईकवर घेऊन पुण्याला आला. पुण्यापासून थोड्या दूर अंतरावर त्याने रूम केली होती. ती एकदम साधी रूम होती, कारण त्याला भाडं कमी असायचे. एक दिवस मी त्याला म्हणाले, या अशा छोट्याशा पत्र्याच्या खोलीत मी नाही राहणार. यामुळे त्याने दुसरीकडे चांगल्या ठिकाणी रूम पाहिली, पण त्याला भाडे भरपूर होते. सगळं पाहून तो ते देऊ शकत होता, कारण तो आता परमनंट झाला होता. खूप दिवसापासून तो माझी वाट पाहत होता. यामुळे मला जवळ घेण्यासाठी तो फार आतुरलेला होता. तो फक्त रोज संध्याकाळ होण्याची वाट पाहत होता आणि कसल्या तरी गोळ्या खाऊन रातभर मला झोपूच देत नव्हता. त्याची हौस पूर्ण झाल्यावर त्याला पहाटे पहाटे खूप झोप लागायची. यामुळे कधीकधी त्याला कामावर जायला उशीर व्हायचा. एक दिवस तो मला म्हणाला, सुट्टीच्या दिवशी आपल्या घरी ऑफिसमधला एक मॅनेजर मित्र येणार आहे. तू त्या दिवशी चांगला मेकअप कर व जेवणही चांगलं बनव. मी म्हणाले, जेवण मी बनवेल, पण मेकअपची काय भानगड आहे? तो म्हणाला, तसं काही नाही, तू चांगली दिसावीस म्हणून म्हटलं. सुट्टीच्या दिवशी तो त्याच्या मॅनेजर मित्राला घरी घेऊन आला. तो मॅनेजर माझ्या नवऱ्याची नजर चुकून सारखं माझ्याकडे पाहायचा आणि नवऱ्याला म्हणायचा, तुला खूपच सुंदर बायको मिळाली आहे. थोड्या वेळाने दोघांनाही जेवण दिलं. जेवण झाल्यावर तो म्हणाला, चल सुभाष, येतो मी, पण मी काय म्हणालो होतो ते तुझ्या ध्यानात ठेव.
मी येतो संध्याकाळी. तो असं म्हटल्यावर माझा नवरा त्याला हो हो म्हणाला आणि त्याला सोडण्यासाठी रूम बाहेर आला. सुभाष आत आल्यावर मी त्याला विचारले, तो संध्याकाळी कशाला येणार आहे? तो म्हणाला, काही नाही, येणार आहे असंच मजा करायला. मी म्हटलं, कोणाबरोबर मजा करणार? तो म्हणाला, माझ्याबरोबर तो मजा करायला करणार आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त झोपून राहा. असं म्हणून त्याने मला पलंगावरती आडवं केलं आणि कार्यक्रम सुरू केला. सुट्टीच्या दिवशी तो मला दोन तीन वेळा करून मोकळा व्हायचा. संध्याकाळ झाली होती. त्याने जेवण बाहेरून आणले होते. जेवणानंतर मला चक्कर आल्यासारखं वाटू लागलं. त्याने जेवणामध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं. यामुळे जेवणानंतर मी फक्त अंग टाकून पडून राहिले होते. थोड्या वेळाने त्याचा मॅनेजर मित्राला मित्र आला आणि कपडे काढून माझ्याजवळ झोपला. मला थोडं समजत होतं, पण फारच गुंगी चढल्याने मी विरोध करू शकले नाही. रातभर त्याने माझ्यावर चान्स मारला होता. पहाटे चार वाजता मी शुद्धीवर आले तर तो उघडाच माझ्याजवळ झोपला होता. तो खूपच दमला होता, कारण त्याने मला रातभर हाणलं होतं. माझ्या नवऱ्याने त्याला माझ्याजवळ झोपवलं आहे हे पाहून मी खूपच दुःखी झाले. सकाळी तो मॅनेजर निघून गेला. मग मी सुभाषला म्हणाले, हे तुला शोभतं का? तो म्हणाला, काय होतंय? मी त्याला शब्द दिला होता, तो म्हणजे त्यानं माझ्या बायकोजवळ यायचं आणि मी त्याच्या बायकोजवळ जाणार, अशी आमची पैज लागली होती. नंतरच्या काळात तो रोजच त्या मॅनेजरला माझ्याजवळ झोपण्यासाठी आणू लागला. तू कोणाला सांगितलंस तर तुला पाहून घेईन असा दम देऊन सुभाष माझ्याकडून हे काम करून करून घेत होता. नंतर मला समजलं, सुभाष पैशासाठी हे सर्व माझ्याकडून करून घेत होता. एक दिवस मी त्याला गुंगीचं औषध औषध जेवणात दिलं आणि सुभाषला लवकर झोपी यामुळे सुभाष लवकर झोपी गेला. रोज तो मला औषध देत होता. थोड्या वेळाने मॅनेजर आला आणि माझ्याजवळ झोपू लागला. मी त्याच्या कानाखाली दोन चापटा मारल्या. नंतर त्याला घरातील एक काठी घेऊन चांगला चोप दिला. तो सुभाषला खूप आवाज देत होता, पण गुंगीच्या औषधानं सुभाष मात्र निश्चित पडला होता. सुभाष उठत नाही हे पाहून तो त्या ठिकाणी ठिकाणाहून पळून गेला आणि पुन्हा माझ्या घरी कधी आलाच नाही. सुभाष आपल्याला आणखी वेगळ्याच पुरुषाच्या ताब्यात देईल म्हणून मी एक दिवस सुभाष घरी नसताना गावाकडे निघून आले. ही कहाणी मी घरच्यांना एकदम सांगितली नाही, पण जेव्हा सांगितली तेव्हा त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली आणि ते सुभाषला घेऊन गावाकडे आले. गावाकडे आल्यावर त्यां त्याची खोड मोडली. मला त्याला सोडताही येत नव्हतं, कारण मी दोन महिन्यांची प्रेग्नेंट होते. म्हणून मी गावी जाऊन त्याच्याबरोबर.